साईड असणार आहे. थोडं खाली उतरा दादा. तिथल्या आमच्या साईड पंचांना थोडं आपल्यामुळे व्यक्त येतं. डॉक्टर टीम माती आकडा क्रमांक 2 वरती आहे.
आता किती अजून?
बरोबर आहे, पक्का मारायचा आलं की. काय नाही, काय नाही, पाय मागं ताणून ठेव. हा, चल माग माग, चल चल माग माग, मारला मारला साईडला, माग चल माग. हा, मारला मारला, पक्का मारायचा आहे. हा, दोन मारायचा.
सरपंच म्हणून रमेश थोरात.
नाही आल्याव.
अतिशय बघण्यालायक कुस्ती झाली.
साईड पंच म्हणून
बरोबर आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये
काय नाही, बरोबर आहे.
लाल कस्टम धारण केलेले अजय थोरात सातारा हे पैलवान होते.
चल, बरोबर आहे. हेच करायचं. लिव फिंगर. हा, चल, काय नाही, काय नाही, नाही निघत नाही.
मोहन पाटील कोल्हापूर लाल कास्टूममध्ये या.
दाबून धर, दाबून धर. हा, चल.
प्रमोद सोल सोलापूर निळ्या कास्टूममध्ये.
मुळी बांध, मुळी. बांध मुळी. हा, मुळी बांध.
प्रमोद सोल सोलापूर.
हा, चल व्यवस्थित आहे, आहे, बरोबर आहे. हा.
सोलापूर टीम मॅनेजर नोंद घ्या.
चालू कुस्तीनंतर माती आकडा क्रमांक 2 वरती 92 किलो मध्ये माती विभागामध्ये
नाही निघत. आलं की मारायचंय, गडबड नाही. नाही, बरोबर आहे. हीच, हीच, हीच.
ब्रॉन्झ पदकासाठी लढत होणार आहे.
आलं डाव.
स्वप्नील शिंदे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये, अंगद बुरबुले पुणे निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा. 92 किलो फायनल लगेच होणार आहे. विश्वचरण सोलनकर सोलापूर लाल पट्टीमध्ये, श्रीनाथ गोरे सोलापूर, सॉरी माफ करा, 92ची फायनल उद्या. उद्या सायंकाळच्या सत्रामध्ये 92ची फायनल लढत.
आलं की मारायचं आपला, गडबड नाही. हा, आलं की मारायचं, आल्याव आल्याव आपल्या आल्याव. चल येतंय. हा, गडबड नाही करायची अजिबात. हा, चल आई बरोबर, चल बरोबर आहे, आल्यावर मारायचं.
92 किलोची फायनल उद्या 2 फेब्रुवारी 2025 सायंकाळच्या सत्रामध्ये होणार आहे.
बरोबर आहे.
आता ब्रॉन्झसाठी
चल फक्त हा.
भूषण कुमार गोंदिया लाल कास्टूममध्ये तयार आहे. मयूर सिंह मोरे सांगली निळ्या कास्टूममध्ये तयार आहे.
हा, बांधली, बांधली, बांधली.
शेखर शिंदे पिंपरी चिंचवड लाल कास्टूममध्ये तयार आहे.
बांधली, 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 बांधली.
बाळू मोडके नाशिक जिल्हा निळ्या कास्टूममध्ये तयार आहे.
बसली. चल फिरव, चल फिरव फिरव साईडला.
उदय गायकवाड.
फिरव, सोडू नको. जिलारी करायची. चल आलं की हा येतंय हा.
92 किलो माती विभाग उद्या सायंकाळच्या सत्रामध्ये फायनल लढत 5 वाजता होणार. विश्वचरण सोलंकर, श्रीनाथ गोरे.
बरोबर आहे. हा, काय नाही, काय नाही.
ब्रॉन्झ पदकाची आत्ता कुस्ती होणार आहे.
हा, चल बरोबर आहे. वड, चल ये माग.
स्वप्नील शिंदे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये, अंगद बुलबुले पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. माती आकडा क्रमांक 2 वरती.
खाली येतंय बघ, खाली येतंय, सावध.
74 किलो माती विभाग.
हा, काय नाही, काय नाही.
कोण होणार सोनं पदकाचा मानकरी?
हा, चल, एक मार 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 मार, चल.